गोष्टीकडे किंवा त्या टॉपिककडे बघण्याचा तुमचा जो दृष्टिकोन आहे, तो दृष्टिकोन सर इतका व्यापक आहे की आम्हाला किती पाठीमागे आहोत, किती कमी आहोत आणि जे हातातून काहीतरी सुटत होतं ते तुम्ही पकडता, म्हणजे तुम्ही आमच्या आमच्या पुढे जाऊन धावता, त्या गोष्टी स्टेबल करता आणि आम्हाला तिथपर्यंत बोट धरून नेता, शिकवता. ही गोष्ट इतकी अमेझिंग आहे. त्यामुळे मी पण हे लिहिण्यामागचा माझा उद्देश असा होता की माझ्याही शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत तुम्ही रिचार्ज मीटिंग घेणार तोपर्यंत महाशाळेत आम्ही येणार आणि जसं तुम्ही आमचं सोडणार नाही तसं आम्ही पण तुम्हाला सर सोडणार नाही.
धन्यवाद.
किती डिजिटली झालं तरी सुद्धा आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि त्यामुळे सर त्या दिवशी मी बोलायचे राहून गेले की अयोध्येत आले होते, पण माझ्या घरी साक्षात आमचे डिजिटल गुरु आले होते. तुम्ही स्वतः जेजुरीमध्ये येऊन मला घरी भेट दिली आणि आमचा उत्साह वाढवला. माझ्या मिस्टरांशी भेट झाल्यामुळे त्यांना पण आणखी कॉन्फिडन्स वाटलं की येस, माझी बायको काहीतरी वेगळं करते. त्यामुळे बाहेर मुलांना घेऊन सर आता ते बसलेले आहेत आणि मी आतमध्ये शिकते आहे. हे फक्त तुम्ही करू शकला. Thank you, thank you sir for all.
Video on करता आला तर करा.
Great. नक्कीच सर, नमस्ते. बाळ असल्यामुळे बाळाला बाहेर पाठवलेलं आहे आणि आता लावून घेतलेले आहे कडी. Thank you so much sir. खरंच रिअली तुम्ही आमच्या आयुष्यात आल्यापासून गोष्ट तीच आहे, कन्सेप्ट तीच आहे. आतापर्यंत इतके दिवस बघत होतो, पण जो दृष्टिकोन तुम्ही वेळोवेळी विकसित करताय ना, ते खूप छान वाटतंय. त्यामुळे औंधकर सरांप्रमाणेच माझ्या श्वासात श्वास असल्यापर्यंत आम्ही Mahashala सोडणार नाही आणि सोडून पण देणार नाही.
Thank you. नाही नाही, आम्ही पण नाही सोडणार तुम्हाला. माझा शब्द आहे सगळ्यांना की तुम्ही आता आलाय ना महाशाळेत, तर मी तुम्हाला डिजिटल केल्याशिवाय सोडत नाही. आता डिजिटल करणार तोपर्यंत सोडत नाही तुम्हाला.
येस सर, नक्कीच.
तोच कन्सेप्ट असतो आणि तोच कन्सेप्ट वेगळ्या पद्धतीने सांगितला जातो, पण तोच कन्सेप्ट याचा अर्थ काय लक्षात घ्या. जगामधला, हे वाक्य परत एकदा बघा, लिहून ठेवा, जगामधलं कोणतंही डील याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, कधीच नाही होत. जगातलं म्हणतो आम्ही. फॉर एक्झाम्पल, तुमच्या कॉलनीमध्ये नवीन कोणतरी राहायला आलाय आणि 8 दिवस झालं तुम्ही त्यांच्याशी येता जाता बघताय आणि ते धावत पळत तुमच्याकडे आले एक दिवशी, जाता जाता तुम्हाला हाय हॅलो केलं आणि म्हणले, साहेब तुमची मोटरसायकल मला पाहिजे, जरा बाहेर जाऊन यायचं होतं, तुम्ही द्याल का? नाही देणार, नाही देणार.
एक
का? तो माणूस नवीन आहे, तुम्हाला माहित नाहीये त्याचा आगे पीछे काय अजून, तुम्ही तुमच्या गाडीची चावी त्याला देणार नाही. कारण काय? तो तुमच्याशी कनेक्ट नाहीये, त्यांनी तुम्हाला काहीच कन्वे केलेलं नाही, नाही तुम्ही त्याला, त्यांनी तुम्हाला कन्व्हिन्स केलं.
डायरेक्ट आला आणि सांगितलं की मला मोटरसायकलची चावी द्या, मला जरा बाहेर जायचं, स्टँडवर जाऊन येतो. तुम्हाला प्रश्न पडेल ना, तर काही वेडाबिडा माणूस आहे का, काल परवा राहायला आला, हाय नाही, हॅलो नाही, नमस्कार नाही, जयहरी नाही, आणि काय डायरेक्ट येतो आणि मला म्हणतो गाडीत चावी देता का? मी बायकोपेक्षा गाडीला चांगलं जपतो आणि हा म्हणतो मला गाडी देता का? नाही देणार आपण. पण हेच उदाहरण पुन्हा उलट्या बाजूने बघा, तुम्ही 8च दिवस झालेले, पण पहिल्या दिवसापासून तुम्ही कनेक्ट आहात. तुमच्या घरी त्या माणसाने आपल्याला बोलवलं, ज्या दिवशी तो आला त्या कॉलनीमध्ये एक छोटी पूजा घातली आणि या सगळ्यांनी प्रसादाला म्हणून हाक मारून घेतली. काही नाही, गेलो आपण, प्रसाद घेतला, हाय हॅलो, कुठले तुम्ही, काय कोण काय करतं, काही नाही, बसलो, गप्पा मारल्या, बरं झालं तुम्ही इथं आलात, तिथल्या शाळेवर तुम्ही शिकवायला आहात तर छान झालं, असं असं ओके. तो माणूस कनेक्ट कन्वे हा झाला. ज्यावेळेला त्याला गरज होती आणि गाडी पाहिजे होती त्यावेळेला तो अर्जंट तुमच्याकडे आलाय आणि तुम्हाला तो कन्व्हिन्स करतोय की स्टँडवरती माझ्याकडे गेस्ट आलेत आणि त्यांना आणायला जायचं होतं, प्लीज मला गाडी द्याल का, माझी गाडी आज मुलांनी बाहेर नेलेली. तर तुम्ही काय करणार आता? आता काय करणार? आता देणार. डील कुठं क्लोज झालं? कनेक्ट झाल्यावर, कन्वे झाल्यावर, कन्व्हिन्स केल्यावर मगच डील क्लोज झालं ना. आणि आता आपण अशा पद्धतीने डील क्लोज करायला जर शिकलो तर तुमचं डील क्लोज होणार यात शंका नाही. पण काही प्रकार मी आज जाहिरातींचे जे तुम्हाला दाखवले की तिथं काय होत आहे, पहिल्या भेटीत I love you नाही ना, डील क्लोज नाही, डील क्लोज होणार. आणि कोणतंही डील म्हणतो मी, कोणतंही जगातलं. त्यामुळे हा फॉर्म्युला ज्यांना कळाला त्यांनी या फॉर्म्युल्यावरती प्रचंड काम करून स्वतःच्या फील्डमध्ये डायमंड झालेत, स्वतःच्या फील्डमध्ये खूप चांगलं अर्निंग घेतलेलं आहे आणि एकमेव फॉर्म्युल्यावरती अख्खं जग काम करतंय, लक्षात घ्या. कारण प्रत्येकाला क्लोजिंग पाहिजे, पण आपल्याला माहितच नाही की क्लोजिंगची जबाबदारी आपली नाही म्हणून, ते आज कळालंय. त्यामुळं प्रत्येक टॉपिक मध्ये तेवढा दम का येतो, तर उदाहरणं वेगळी असतात, कन्सेप्ट वेगळे असतात आणि या वेगळ्या एकाच फॉर्म्युल्याभोवती बाकीचे फॉर्म्युले लिंक आहेत. पण कनेक्ट करावं लागेल, कसंही करा, कन्वे करावं लागेल, कसंही करा. कन्व्हिन्स याच्यासाठी आपल्याला त्याच माणसाला कन्व्हिन्स करा की जो तुमच्या सोबत आलाय. आता आज आम्ही तुमचे फॉर्म भरून घेतले, ज्यांचे फॉर्म आलेले आहेत त्यांनाच आमची टीम काम करायला लागली आणि त्यांनाच फक्त कॉल करून त्यांचे बिझनेस समजून घेईल, त्यांच्या अडचणी समजून घेईल आणि त्यांनाच रेकॉर्डिंग पाठवेल. इतर लोकांनी फॉर्मच भरले नाहीत कारण ते कनेक्टच झाले नाहीत ना. त्यांना काय आम्ही कन्वे करू आणि त्यांना काय कन्व्हिन्स करू? नाही केलं जाणार. त्यामुळे अजूनही तुम्ही जर बघण्याच्या मूडमध्ये फक्त आला असाल तर मी म्हणतो की ऍक्शन मूडमध्ये या. आपले फॉर्म भरणं गरजेचं आहे, तर तुमच्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन आमची टीम आणि आम्ही तुम्हाला देणार आहोत. चलो, धन्यवाद.